सध्या आपण गिरगावमध्ये आहोत आणि गिरगावमध्ये विल्सन जिमखान्याचा वाद आणखी पेटताना दिसतोय, कारण विल्सन जिमखाना आता जैन समुदायाला देण्यात आलेला आहे, संघटनेला दिलेला आहे. आपल्यासोबत आम्ही गिरगावकरचे काही लोक आहेत, त्यांनी विरोध केलेला होता, तो जिमखाना कायम विल्सन कॉलेजकडे राहावा किंवा तो आम्हाला द्यावा अशी भूमिका त्यांची होती. विल्सन जिमखाना आता दिलेला आहे संघटनेला, काय पुढची तुमची भूमिका असेल आणि नेमकं कोणत्या संघटनेला दिलंय?
हा जो विल्सन जिमखाना आहे हे जिओ आणि जितो ह्यांना दिलेला आहे आणि जैन जिमखाना म्हणून तिकडे चालू करणार आहे. सर्वप्रथम आहे ना हे ह्याचं भाडापावती पण आलेलं आहे, पण आम्ही सांगू इच्छितो की आम्ही हे ग्राउंड जे आहे हे विल्सन जिमखाना आम्ही परत घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. दुसरी गोष्ट, या सरकारांनी, ह्या लाचार सरकारने, या गद्दार सरकारांनी इकडच्या गिरगावातल्या गिरगाव परिसर, काळबादेवी परिसरच्या लहान मुलांवर विल्सन शाळा, विल्सन कॉलेज या मुलं, हे भविष्य पिढी आहे, ह्यांच्या डोक्यावर पाय ठेवून या जो जिमखाना आहे हे एक व्यावसायिक संघटनेला दिलं आहे. हे आम्ही अजिबात हे सोडणार नाही, सहन करणार नाही. आम्ही याच्यावर लढा करत राहू. आणि या इकडनं आता आम्ही कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. कलेक्टरनी सुद्धा आम्हाला कलेक्टर आंचल सूद यांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्ही जे मागणी करतात आहे की हा जो जिमखाना आहे लहान मुलांच्या खेळण्यासाठीच असला पाहिजे, पण त्यांनी हे पण स्वीकार केला की ही मी चार्ज घेण्याच्या आधी झालेलं. तर तुम्हाला या संदर्भात जे काय माहिती असेल, म्हणजे कधी हा ग्राउंड दिलेलं, काय भाडं, सर्व डिटेल्स तुम्हाला मिळलं जाईल. तर कृपया करून आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला ही माहिती देणार.
ओके, बरं. तर आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काल राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये जैन मुनींसोबत झालेल्या मराठी संघटनेसंदर्भातल्या बैठकीचा एक किस्सा सांगितला किंवा माहिती दिली. तर आपल्यासोबत गिरगावकरचे लोक आहेत, या लोकांनीच ती बैठक घेतलेली होती. नेमकं काय घडलं होतं? काल राज ठाकरेंनी तुमच्या बैठकीचा उल्लेख केलाय.
साधारण 2 ते 2.5 महिन्यापूर्वीचे एक वादंग इकडे निर्माण झाला होता कबुतरावरून, की न्यायालयाने, माननीय न्यायालयाने काय आदेश दिले की कबुतरमध्ये रोगराई पसरते वगैरे, आजार पसरतात, तर हे बंद करा. आणि जेव्हा हे त्यांना कळलं तर शांतिवादी, स्वतःला शांतिवादी म्हणणारे जे जैन आहेत आणि जैन मुनी हातात शस्त्र घेऊन रस्त्यावर आले. एका मुलाखतीत तर ते ठाकरे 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 यांच्यावर आरोप करत होते. आमच्या महाराष्ट्राच्या भूमीत तुम्ही आलात, ठाकरेंवर किंवा अन्य कोणत्या मराठी नेत्यांवर बोलत असाल तर अरेला कारे भाषा होणारच आणि होणारच ही. आमच्याशी ते तेव्हा बोलले गेले की हा आम्ही आता जैन आणि जो वाद आहे तो मिटवला. वाद मिटवण्यासाठी समोरून ते 5 ते 7 वेळा आमच्या संपर्कात होते. शेवटी एकदा बोललो काय बोलतात ते बघूया. त्यांचा डाव आम्हाला लक्षात आलेला होता की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला आमच्या संपर्क साधून हा वाद मिटला, आता गप्प बसूया असं होतं. पण तेव्हा त्यांनी एकच भूमिका मांडली, कबूतरखाने आता सुरू होणार. आम्ही त्याला तिकडेच विरोध केला आणि बोललो जिकडे कबूतरखाने तुमचे असतील तिकडे आमचे कावळेखाने सुरू होतील. घरात आम्ही जे मच्छी आणलेले, उरलेली मच्छी आहे ती त्या सगळ्यात सुकी मच्छी तिकडेच खायला टाकणार. मग तुमचा अहिंसावादी मांसाहार नाही करत वगैरे राहिलं तुमच्या घशात. उद्या उठून जर का तुम्ही बोला शौचालय आम्हाला द्या, हे द्या, मैदानावर गिळताय, ससून डॉग गिळताय, काय चाललंय का तुमचं? उद्या वाळकेश्वरला जाताना बोलले की ना आता आमच्या इकडे टक्का वाढलाय, ही चौपाटी आमच्या नावावर करा. अरे काय बापाचा माल आहे की काय? सोम्या गोम्या येणार आणि काय ते बोलणार हे आम्हाला द्या, हे आम्हाला द्या, नाही चालणार आहे.
बरोबर आहे. पण आता जिमखाना तर गेलेला आहे, संघटनेला तो मिळालेला आहे, जैन संघटनेला. आणि आता दुसरा मुद्दा कालचा तुमचा भांडणाचा पण सगळा झाला होता किंवा तिथे तो वाद काही मिटला नाही. या सगळ्यानंतर तुमची भूमिका आता काय असणार आहे?
आमची अशी भूमिका आहे की या भूमिकेवर जे आम्ही आमचे पक्षप्रमुख आहेत उद्धवसाहेब ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष आहेत राज ठाकरे यांच्याशी आम्ही चर्चा करून हा मुद्दा आम्ही निकालात काढायचा प्रयत्न करू.
पण मग निकालात निघेल असं वाटतंय तुम्हाला? कारण आता जिमखाना तर दिलेला आहे.
निकाल हा असा आहे की ज्याप्रमाणे त्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे जैन आणि त्याप्रमाणे मराठी वर्ग पण आम्ही रस्त्यावर उतरणार त्या संदर्भात.
अच्छा, तर आता निकाली काढण्यासाठी प्रश्न रस्त्यावर उतरणार असल्याची भूमिका आम्ही गिरगावकर संघटनेनं घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुल यांच्यासह सुमित सावंत, न्यूज 18 लोकमत, मुंबई.